मांडतायत.
विरक्तो वैष्णवो विप्रो वेदशास्त्र विशुद्धिकृत दृष्टांत कुशलो धीरो वक्ता कार्यो तिनुस्पृहा. कीर्तन करत असताना किंवा कथा करत असताना वक्ता कसा असावा? विरक्त असावा, वैष्णव असावा. विरक्त कुणाला म्हणायचं? विष्णो रक्ताः इति विरक्ताः, की जो विष्णूच्या भक्तीमध्ये विरक्त आहे, लीन आहे, त्याला विरक्त म्हणतात. वैष्णव असावा, त्याच्यानंतर ब्राह्मण असावा आणि पुन्हा दृष्टांत कुशलो धीरो, दृष्टांत देत असताना उत्कृष्ट दृष्टांत देणारा असावा, उग वेडावाकडा दृष्टांत देणारा नसावा. आणि त्याला वेदशास्त्राचं ज्ञान असावं. आणि ज्यांच्या मुखातून आपण आत्ता कीर्तन ऐकलं दोन, ते ब्राह्मणही आहेत आणि वारकरी आहेत. नुसता ब्राह्मण असेल फारशी किंमत नाही, पण जर वारकरी जर असेल तर मग दुधात साखर आहे. तसे ज्यांच्या मुखातून आपण ऐकलं ते भाऊसाहेब महाराज जोशी, आता सगळे बसलेले आहेत, वयोवृद्ध आहेत, तपवृद्ध, ज्ञानवृद्ध, आणि यांच्या समोर मी बोलावं एवढी माझी पात्रता नाही. कारण इथं येण्याचं माझं कुठलंही प्रयोजन नव्हतं. घरी आज फक्त म्हटलं आराम करायचा, आज कुठली शांती नव्हती, कुठली पूजा नव्हती, म्हटलं आराम करू. पण आमचे बैडामजी घोले म्हटले चला सारवाडीला जाऊ, तर कीर्तन आहे. म्हटलं आज बीज नाही, कुठलं नियोजन नाही, आज कीर्तन कशाचं नेमकं? पण इथं आल्याच्या नंतर कळालं की अतिशय सुंदर असा उपक्रम त्या ठिकाणी तुम्ही राबवलेला आहे की वृक्षवल्ली आम्हा सोयरे, की तुम्ही ज्या वनामध्ये सुंदर असं मंगल त्या ठिकाणी, जंगल में मंगल, एवढे मोठे लोक त्या ठिकाणी जमलेले आहेत. चांगलं सप्ताह ठेवल्याच्या नंतर सुद्धा मला नाही वाटत एवढे लोक त्या ठिकाणी, विद्वान लोक जमतील. आणि ही महाराजांची त्या ठिकाणी काय आहे तर ताकद आहे. आणि ज्यांच्या गाथ्याचं पारायण सुरू आहे ते म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय हे सामान्य नाहीत. बरेचसे लोक म्हणतात की जगद्गुरु तुकोबारायांना लोकांनी त्रास दिला, त्यांचा गाथा बुडवला, त्यांची परीक्षा घेतली. आता बरेचसे लोक म्हणतात की रामेश्वर भट्टांनी त्यांची परीक्षा घेतली. आता मला सांगा, जगद्गुरु तुकोबाराया हे कोण आहेत? की म्हणे रामेश्वर भट्ट द्विजा आणि तुका विष्णू. जर तुकाराम विष्णू साक्षात विष्णू आहेत जगद्गुरु तुकोबाराया, तर त्या भगवान विष्णूची परीक्षा घेणारा एखादा ढोराकडचा चालेल का?
परीक्षा घेणारा, विष्णूची परीक्षा घेणारा को-, कोणाला यावं लागलं? रामस्य ईश्वरः सहा रामेश्वरः. रामेश्वर म्हणजे साक्षात महादेवाला तुकोबरायाची परीक्षा घेण्याकरता यावं लागलं की हेच ती तुकोबाराया आहेत का की ज्यांनी त्या कुरुक्षेत्रावर गीता सांगितली की प्रसादे सर्व दुःखानाम हानिरस्योपजायते, तेच तुकोबाराय हे आहेत का? आणि ज्यावेळेस त्यांना अधिकार कळाला, कारण परीक्षा ही कोणाची होत असते? चांगल्या वस्तूची परीक्षा होत असते. परीक्षा दुधाची होत असते, परीक्षा दारूची कधी होत नसते. पहा, कोणी लावलं का माप याच्यामध्ये किती प्रमाणात खराब आहे दारूच आतापर्यंत? पण दूध म्हटलं की त्याला काय लावावं लागतं? डिग्रीच लावावं लागते, त्यावेळेस ते सिद्ध होतं. तसं चांगल्या लोकांची अग्नी धनंजय हटक संपरीक्षा, सोन्याची परीक्षा ही अग्नीमध्ये होत. महारणे शस्त्रभृताम परीक्षा, महायोद्ध्याची परीक्षा ही घरामध्ये नाही तर कुठं? रणांगणामध्ये. आपत्ती काले गृहिणी परीक्षा, स्त्रीची परीक्षा कधी? ज्यावेळेस खरोखर पतीवर आपत्ती काळ येतो त्यावेळेस स्त्रीची परीक्षा असते. तसं या ठिकाणी सुंदर असं नियोजन केलं की ज्ञानदान या ठिकाणाहून झालं, आत्ताच नामदानही झालेलं आहे आणि आता अन्नदान सुद्धा आहे. कारण वक्ता कसा आता शतेषु जायते शूरः सहस्रेषु पंडितः, शंभर लोकांमध्ये एक तुम्हाला शूर सापडेल, सहस्रेषु पंडितः हजार लोकांमध्ये एक तुम्हाला पंडित सापडेल, आडनावाचा नाही बरं का, ज्ञानी सापडेल. आणि वक्ता दशसहस्रेषु, हजारो मध्ये लाखो मध्ये त्या ठिकाणी वक्ता सापडतो. आणि ते भाऊसाहेब महाराज तुम्हाला त्या ठिकाणी सापडलेत. बऱ्याच वर्षापासून त्यांच्या मुखांतून तुम्ही भागवत कथाही श्रवण करता. आणि दाता भवती वानवा, अन्नदान करणारे या ठिकाणी व्यर्थ ठिकाणी पैसे खर्च करणारे लोक भरपूर सापडतील, पण परमार्थामध्ये दान करणारे लोक दाता भवती वानवा यांचा दुष्काळ त्या ठिकाणी आहे. आणि सारवाडीकरांचं भाग्य असं आहे की आजच्या दिवशी तुम्हाला ज्ञानदान, अन्नदान आणि घडलेलं आहे. आणि जगद्गुरु तुकोबारायाच्या गाथ्याचं पारायणही या ठिकाणी झालं. पारायणाने काय होतं? पारायणाने माणूस नारायण होत असतो, म्हणून गाथ्याचं पारायण या ठिकाणी आहे. आणि सगळेच वयोवृद्ध, तपोवृद्ध, ज्ञानवृद्ध आहेत. एवढं बोलून त्या ठिकाणी माझे दोन शब्द संपवतो. सर्वांना रामकृष्ण हरी.
खूप खूप धन्यवाद महाराज. राम.